हा व्हिडिओ मी स्वानंदी सरदेसाईला thank you बोलण्यासाठी केला आहे. तिचा एक्सीचा ब्लॉग बघून मी हे मशीन मागवले आहे. पूर्वीच्या काळी शिळ्या अन्नावर गुजराण करणारी एक जमात होती, परंतु आता ती आपल्याला पाहावयास मिळत नाही. अर्थात ही चांगली गोष्ट आहे, परंतु शिळ्या अन्नाचं काय करावं हा प्रश्न सतत भासत असतो आणि नाईलाजाने मग तो कचऱ्याच्या डब्यात टाकावा लागतो. असे करताना प्रचंड यातना या होतच असतात. ज्याच्यासाठी आपण एवढी वणवण करतो आहोत तेच अन्न कचऱ्याच्या डब्यात टाकताना प्रचंड त्रास होतो आणि ह्याचं सोल्युशन मला ॲक्सीच्या रूपात मिळालं आहे. त्यामुळे मी हा ब्लॉग करत आहे. स्वानंदी सरदेसाईला thank you आणि अक्सीच्या पूर्ण टीमला धन्यवाद बोलण्यासाठी मी हा व्हिडिओ केला आहे. हा व्हिडिओ तिच्यापर्यंत प्लीज पोहोचवण्यास माझी मदत करावी. धन्यवाद.